बेड का सोडायचं?
हा.
बेड आता ही बेड झाला ही मातीचा,
हा.
ही बेड आला, आपण चालणार हिथनं, बरोबर आहे का?
हा. हा.
ह्या साईडने हिथनं चालणार.
हा.
ह्या बेडवर असल्यामुळं रान निभार होत नाही आणि हिथं मुळी चालली जाते वर डोंब्यावर पोकाळ.
हा. पोखायला सापडतंय त्याला कायम.
हा, आणि ही पोकाळ रान तुमचं कायम राहते परत.
हा, त्याच्यावर हालचालच होत नाही.
पहिल्या स्टार्टला एक महिना दोन महिने तीच पाहिजे असतो रोपाला.
हा.
आणि हिथं आपण खाली रोप लावले त्या कडनं चालणार लिचिंग होताना ती रान निभार येते फिरून फिरून चालू चालू.
हम्म.
आपण इथं चालू जात नाही बेडच्या कडे, त्यामुळे बेडवर कीड चांगली लावली की नाही लय.
बाजूला चाल.
ही बेडवर कीड असते म्हणजे इथं राहिली असती. लय बरं पडला.
ती सरी सोडलेली कॅन्सल केली.
अहो ही काय हे बघा, ही तास बघा ही.
ही सरीच तास आहे ती.
ही सरीच तास आहे. बेड सोडायला लागलो पण काय झालं ती कमी जास्त अंतर व्हायला लागलं, त्यामुळे ही परत रोटर मारून घेऊन ही इकडं तवर ती रोटरचा नट तुटला, ती कडेचा तास
एक जर म्हणलं सफाईला लावते म्हणलं कशाला हे करायला लागला.
हा, रोटर एक जास्त मारायचं नाही राहणार बरं का, फणायचं.
माराय न व्हायला.
जर रो- नाही टेकळ बोका झाली तर मग रोटर मारायचं. रोटरनं काय होतंय, रान जागेवर चुकून बसते निभार जास्त.
नाही नाही खरं आहे.
खाली ने बरे आहो.
हा,
वाळल्या रानात काय होत नाही रोटरला, पण रान ओलं असलं मग लय
मग तर दगड
काळ झालं.
दगडच होतोय.
मग त्यामुळे काय करायचं, म्हणून होत असलं तर रोटरच्या मागे लागायचं, म्हणून नसलं होत मग रोटर मारायला मागे लागायचं. त्या पलीकडे काय नाही बघा, एवढंच आहे दुसरं.